shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रात सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. या नक्षत्रातील प्रमुख देवता बृहस्पती देव आहेत, जे देवांचे गुरु आहेत. हा ज्योतिषातील सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करून जमीन, घर, वाहन, सोन्याचे दागिने इत्यादी खरेदी करून शुभ परिणाम प्राप्त होतात. दोन हजार चोवीस मध्ये नोव्हेंबर महिन्यातील एकवीस तारखेला गुरुपुष्यामृत योग असून गुरुवार आणि पुष्य नक्षत्राने बनलेला हा शुभ संयोग अनेक शुभयोग घेऊन येत आहे. आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी या योगदिनी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला जातो. नव्या व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास मोठे यश प्राप्त होते असे सांगितले जाते. अन्य कोणत्याही कामांसाठी हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह मात्र करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. गुरुपुष्यामृत योग वारंवार येत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले गेले आहे. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यासाठी अत्यंत शुभ मानले गेले आहे. गुरुपुष्य योग दिनी गुरुमंत्र घेणे उत्तम असते. त्यासोबतच गुंतवणुकीसाठी देखील हा योग फायदेशीर मानला गेला आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करणे देखील खूप शुभ फलदायी मानले जाते. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम मानला जातो. पुष्यचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे. त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख संपदा देणारा. जाणकारांच्या मते पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे आणि गुरुवारचा दिवस हा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि पुष्य नक्षत्र हे देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मीच्या सेवे उपासनेसोबत घरामध्ये काही उपाय देखील केले जातात. तर असाच एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये गुरुवारी आलेल्या वर्षातील शेवटच्या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला सकाळीच घरामध्ये या एका झाडाचं पान आणायचं आहे. हे पान घरात आणल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल आणि तुम्हाला या उपायाचा, सेवेचा अनुभव देखील येईल.
तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही झाडं असतात ज्यामध्ये देवी शक्तीचा वास असतो आणि काही विशिष्ट तिथींना त्यातल्या त्यात गुरुपुष्यामृत योगावरती या झाडासंबंधित काही उपाय केले तर भगवान श्रीहरी विष्णूंसह देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. आपल्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी हा उपाय करायचा आहे. मनामध्ये खूप दिवसापासूनची एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नही करत असतो, कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो, पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. मग खूप दिवसापासून तुमच्या मनात स्वतःचं घर घेण्याची इच्छा असेल, बऱ्याचदा पैसा असूनही घर घेण्यामध्ये काही ना काहीतरी अडथळे येतात आणि घर घेण्याचं स्वप्न किंवा इच्छा आपली पूर्ण होत नाही. त्यासोबतच आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं असं प्रत्येकाला वाटतं, पण महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते, कारण घरामध्ये आलेला पैसा हा फार काळ टिकत नाही, या न त्या कारणाने तो निघून जातो. मग तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी इतरांकडून वारंवार पैसे घ्यावे लागतात आणि कर्ज तुमच्यावरचं वाढत चाललेलं आहे आणि कर्जातून मुक्ती हवी आहे, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुमच्या मुलांविषयक काही समस्या असतील, मुलांना म्हणावं तसं करिअर मिळत नसेल, मुलं खूप कष्ट करत असतील, मेहनत घेत असतील, तरी देखील त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल, तुमच्या नोकरी व्यवसायविषयक काही समस्या असतील, नोकरीच्या ठिकाणी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी आर्थिक भरभराट होत नसेल, नोकरीमध्ये प्रगतीच्या संधी तुमच्यासाठी उपलब्ध होत नसतील, तुमच्या घरातील उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, यासारख्या अनेक इच्छा मनोकामना प्रत्येकाच्या मनामध्ये असतातच आणि त्या इच्छापूर्तीसाठी काही विशिष्ट तिथींवरती आपल्या प्रयत्नांसोबत हे उपाय करावेत. या उपायांमुळे नशिबाची साथ मिळते, देवी देवतांचे आशीर्वाद देखील लाभतात. गुरुपुष्यामृत योग हा सर्वात दुर्मिळ आणि अतिशय शुभ योग मानला जातो. कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात जर तुम्ही या दिवशी केली तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळतं आणि उपाय केले तर उपायांचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. म्हणूनच हा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. एकवीस नोव्हेंबर रोजी सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत गुरुपुष्यामृत योग असणार आहे. याच वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची, त्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर देवपूजा करायची. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचं विधिवत पूजन करायचं आहे. ही पूजाविधी झाल्यानंतर या मंगलमय वातावरणामध्ये आपण जेही उपाय करतो त्याचे आपल्याला शीघ्र फळ मिळते.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्या घराच्या आसपास असलेल्या उमराच्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. उमराचे, ज्याला आपण औदुंबराचे झाड असं देखील म्हणतो, या झाडाखाली दत्तगुरूंचे वास्तव्य असते. त्याचबरोबर हा कल्पतरू आपल्याला विविध प्रकारे मदत करू शकतो. या झाडाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी उमराच्या झाडाशी संबंधित काही उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. पैशाशी संबंधित असलेल्या समस्या दूर होतात. शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत असतो त्याला धन आणि ऐश्वर याची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीत शुक्र कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या, तंगी कायम राहते. उमराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय जे तुम्हाला श्रीमंत बनवण्यासोबतच तुमच्या समस्या दूर करतात, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. शुक्र ग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी गुरुवारी आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती आणि दत्तकृपेसाठी आपल्याला उमराच्या झाडाजवळ जायचं आहे. गुरुवारचा दिवस हा दत्त महाराजांना देखील समर्पित आहे. त्यामुळे या झाडाजवळ जात असताना सगळ्यात आधी आपल्याला कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला जवळच असलेल्या उमराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला उमराच्या झाडाची पूजा करायची. कलशामध्ये असलेलं पाणी उमराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळून पंचोपचारे उमराच्या झाडाची पूजा करायची. गुरुवारी आपण या झाडाचं पान तोडत आहोत, त्यामुळे या झाडाची आपल्याला सर्वात आधी माफी मागायची आहे आणि त्यानंतर या झाडाचं पान आपल्याला तोडायचं आहे. पान तोडत असताना ते थोडंसं देठासहित तोडायचं, कारण या देठाचा म्हणजेच उमराच्या काडीचा आपल्याला उपाय करण्यासाठी फायदा होणार आहे. म्हणून ते पान आणि त्या झाडाची थोडीशी काडी किंवा देठ आपल्याला सोबत घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. देवघरासमोर एका प्लेटमध्ये किंवा ताम्हणामध्ये हे पान ठेवायचं आहे. कोणतीही सेवा किंवा उपाय अग्नीच्या साक्षीने आपण करतो, त्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा. शक्य असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. या दुधामध्ये आपल्याला थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि ही हळद मिक्स करण्यासाठी आपण उमराच्या झाडाची जी काडी आणलेली आहे त्या काडीनेच हे दूध हळदीमध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता आपल्या प्रत्येकाच्याच देव्हाऱ्यामध्ये shreeswamisamarth महाराजांचा किंवा दत्तगुरूंचा फोटो हा असतो. त्या फोटोसमोरच आपल्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत आणि या पानावरती आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. त्यासाठी आपण जी काडी आणलेली आहे ती काडी त्या कच्च्या दुधाच्या पेस्टमध्ये बुडवायची आहे आणि त्या काडीने ह्या पानावरती आपली इच्छा मनोकामना लिहायची आहे. कर्जातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला एका शब्दामध्ये कर्जमुक्ती हा शब्द त्या पानावरती लिहायचा आहे.
त्याचबरोबर जर तुम्हाला पैसे हवे असतील तर धनप्राप्तीचे मार्ग खुले व्हावेत यासाठी त्या उमराच्या पानावरती धनप्राप्ती असं लिहायचं आहे. याचा अर्थ तुम्हाला पैसे घरबसल्या मिळतील असं नाही, पण पैसे कमवण्यासाठीच्या संधी तुमच्यासाठी चालून येतील, कष्ट करण्यासाठीचे मार्ग तुमच्यासाठी उपलब्ध होतील. कारण आपले गुरु हेच आपल्याला मार्ग दाखवतात आणि उमराच्या झाडाचा संबंध हा दत्तगुरूंशी आहे. म्हणूनच गुरुपुष्यामृत योगावरती तुमच्या ज्याही इच्छा मनोकामना आहेत त्या एकाच शब्दामध्ये आपल्याला या पानावरती लिहायच्या आहेत. त्यासोबतच संतती प्राप्ती, विवाहाचे योग जुळून यावेत यासाठी देखील एकाच शब्दामध्ये तुम्ही या पानावरती इच्छा लिहायची आहे. तुम्ही हा उपाय दोन इच्छापूर्तीसाठी करत असाल तर दोन वेगवेगळी पानांवरती दोन इच्छा लिहायच्या. त्यानंतर तुम्हाला या पानाचं विधिवत पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. थोडा वेळ ते पान महाराजांच्या फोटोसमोर ठेवल्यानंतर तिथून ते पान उचलायचं आहे. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये हे पान बांधायचं आहे आणि ज्या झाडाचं पान तुम्ही तोडून आणलं होतं त्याच झाडाजवळ जायचं, त्या झाडाच्या एखाद्या मोठ्या फांदीला हे पान बांधायचं आहे. तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. गुरुपुष्यामृत योगावरती हा अतिशय प्रभावी उपाय केल्याने तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. दत्त महाराजांचे आपल्याला आशीर्वाद लाभतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करावा. झालेली सेवा मी स्वामींच्या दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.